तर जवळपास एक वर्षापासून वेगवेगळ्या माध्यमातून कायदेशीर आणि संविधानिक मार्गातून मराठा आरक्षणासाठी मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वामध्ये संपूर्ण महाराष्ट्रामध्ये विविध प्रकारे निदर्शने आणि आंदोलन करण्यात आलेले होते आणि ते पण कायदेशीर. परंतु या सरकारने आकसबुद्धीने सर्व सामान्य मराठ्यांवरती, जे सुशिक्षित आहेत, जे समाजाच्या वेगवेगळ्या हितार्थ काम करत असतात, त्यांच्यावरती खोटे गुन्हे दाखल जे आहेत, बेकायदेशीर गुन्हे दाखल करण्यात आलेले आहेत. जळकोटमधील, उदगीरमधील आणि देवणीमधील या तालुक्यामध्ये मराठा समाजावरती गुन्हे दाखल करण्यात आलेले आहेत. कलम 341, 188 व 135 असे खोटे गुन्हे दाखल करण्यात आलेले आहेत. सकल मराठा समाजाच्या वतीने तात्काळ या ठिकाणी हे गुन्हे रद्द करण्यात यावेत अशी कळकळीची विनंती आहे. अन्यथा या गुन्ह्यांचा, या परिस्थितीचा जे तर पुढील काळामध्ये अतिशय वाईट किंवा अतिशय रोष जे आहे तर सरकारला सहन करावा लागेल. जय जिजाऊ, जय जिजाऊ.
जय शिवराय. जय शिवराय.